म्हणजे आपल्याला विनंती करते की आता कुठल्याही क्षणी, क्षणी नाही मग कुठलाही दिवस आपण आचारसंहिता लागू शकते आणि त्याच्यानंतर आपली निवडणूक येणार आहे. तर आपण जसं 2019मध्ये माझ्या आपल्यावरती म्हणजे काकाजी, मी, अक्षय, आमच्या अख्ख्या कुटुंबावरती भरोसा ठेवून आपला आशीर्वाद, आपलं प्रेम आम्हाला दिलं, तसंच आता ह्या वेळेस सुद्धा आपण आपला आशीर्वाद आम्हालाच द्यावा. म्हणजे ही जी राहिलेली कामं आहेत आपल्या शहराची, जे आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीने चेंज करून आपलं शहर एकदम म्हणजे जसं अक्षय बोला, it's so true. आमचं ॲक्च्युली डिस्कशनच झालं नव्हतं की असं I am so happy की त्याचे विचारसुद्धा एक्झॅक्टली माझ्यासारखे आहेत की अंबाजोगाईला आपल्याला लातूर हे आपलं एम नाही आहे, अंबाजोगाई आपलं एम नक्कीच पुन्हा मुंबई आहे and may be even better. तर त्या हिशोबाने आम्ही काम करत असतो. तर नक्कीच आपण एवढा सुंदर ठिकाणी म्हणजे जरी उशीर झाला तरी पण एवढ्या मोठ्या प्रमाणाने या कार्यक्रमाला, भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला, ह्याच्यासाठी मी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि थांब. स्थळ आलेलं आणि मला माहितीच नव्हतं अंबाजोगाई कुठे आहे. आणि मला आठवतं, कारण पण मी मुंबईचा जन्म होता तेव्हा मला माहितीच नव्हतं आपलं, तेव्हा एवढंच माझं कॉलेज आणि लाईफ असं एक होतं. मग त्याच्यानंतर मी गुगलवर टाकलं आणि गुगलवर टाकल्यावरती अंबाजोगाईच्या पुढे पहिलं जे नाव आलं ते आहे आपलं योगेश्वरी देवीचं मंदिराचं नाव. आणि मला आठवतं जेव्हा मी इकडे अंबाजोगाईला बघायला आली, म्हणजे अंबाजोगाई काय पहिल्या म्हणजे लग्नाच्या आधी फर्स्ट व्हिजिटमध्ये सुद्धा आम्हाला पहिलं सारंगभैया पुजारींनी आपल्याला मंदिरामध्ये मला नेलेलं. आणि तेव्हा कुठेतरी माझ्यामध्ये म्हणजे अंबाजोगाईचं माझं सुरुवात ह्या देवीच्या मंदिरापासून झाली. जेव्हा आपण निवडून आलो 2019मध्ये, तेव्हापासून माझी आणि अक्षयाची चर्चा असायची की आपण मंदिरासाठी काहीतरी केलं पाहिजे, योगेश्वरी देवीच्या मंदिरासाठी फंड आणला पाहिजे. पण काय झालं, 2019मध्ये ऑक्टोबरमध्ये निवडणूक झाली, आपण जिंकलो, आपण सर्वांनी आपल्याला आशीर्वाद दिला, आम्ही जिंकलो. त्याच्यानंतर लगेच म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये लॉकडाऊन झालं आणि कोविडचा काळ आला. कोविडच्या काळामध्ये एवढा त्रास झाला आपल्या सर्वांना आणि जेवढं आपल्याला दुःख झालं असेल तेवढं आम्हाला सुद्धा असं दुःख झालं की आम्ही जे जे निवडणुकीमध्ये शब्द दिलेला की आपण हे करू ते करू, आपल्या अंबाजोगाईचे जे आमचे विजन होते, आमचे ड्रीम्स होते, आपल्याला करायचंय, ते आम्हाला काही म्हणजे असं वाटत होतं की 2-3 वर्षामध्ये काहीच करता आलं नाही. आणि एकदम मर्यादित म्हणजे जेवढा फंड येत होता तो आम्ही सर्व हॉस्पिटलसाठी वर्ग करत होतो. विकास हा कुणाच्या मनामध्ये थॉटच नव्हता त्यावेळेस की आपण रस्ता, पाणी काय, आपल्याला फक्त म्हणजे त्या काळाची अशी गरज होती की आपल्याला जिवंत कसं राहायचं, एकमेकांची मदत कशी करायची, असा तो कुठला तरी भयानक काळ आपल्या सरांसाठी होता. त्याच्यानंतर आपण पहिले 3 वर्ष आपण विरोधी पक्षात होतो. विरोधी पक्षामध्ये असल्यामुळे आपल्याला मर्यादित फंड होता, म्हणजे आमदार फंडाच्या पलीकडे दुसरा फंड नव्हता, तर जास्ती काही कामं करू शकत नव्हतो. पण त्याच्यानंतर जेव्हा आपल्याला ते 2-2.5 वर्ष भेटली, आपल्याला महायुतीचं सरकार आलं, तेव्हा कुठेतरी आमच्या सगळ्यांमध्ये एक जाग आली की आता आपण ह्या म्हणजे ही सोन्याची संधी आहे, आपल्याला क्वचित वेळ भेटला आहे आणि या वेळामध्ये आपण जे सगळ्या लोकांनी आपल्याला निवडून दिलं, आपला आशीर्वाद, आपलं प्रेम आम्हाला दिलंय, ते कुठेतरी आम्ही मार्ग लावायला पाहिजे. आणि म्हणून प्रचंड मेहनत करून, म्हणजे हे बोलायला सोपं वाटतं की आपण हा फंड आणला, तो फंड आणला, 2000 कोटीच्या वरचा निधी आपल्या मतदारसंघामध्ये आणला, पण त्याला एवढी प्रचंड मेहनत लागली आणि त्या होल वेळामध्ये माझे 2 प्रेग्नन्सीज झाले, त्या सगळ्या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे एकदम अवघड वेळ होता, पण आपल्याला आपल्या सर्वांसाठी आम्ही जो शब्द दिला तो पाळायचा होता आणि म्हणून आपण कुठेतरी हे सगळं मिळून जुळून आणलं. आजचा हा जो भूमिपूजनचा कार्यक्रम आहे ते I think 3 कोटीचं भूमिपूजन आहे, ॲडिशनल 2 कोटीसुद्धा मंजूर आहे, त्याचं टेंडर प्रोसेस आहे म्हणून आम्ही अजून नारळ फोडला नाही त्याचा, पण 5 कोटी टोटल आपण ह्याच्यासाठी कामासाठी आणलेले आहेत. आणि I think around 1 महिन्याआधी काका आम्ही आर्किटेक्ट बरोबर मी स्वतः बसलेली, आम्ही सगळ्यांना बोलवून घेतलं. जेव्हा आम्हाला असं कळलं हे सगळं टेंडर फ्लॅश जाऊन काम झालेलं आहे, तेव्हा मी बसून मी इकडच्याच लोकल आर्किटेक्टला एक हे दिलेलं आहे, म्हणजे ज्याच एक मुलगा आहे तो आपल्या हत्तीखाना, खोलेश्वर सगळ्याचं काम करत आहे, तर त्याला इथे बसून मी आपल्या ते बाहेरचे कोण गुत्तेदार आहेत त्यांना बसून सांगितलं की तुम्ही ह्याचं दोघं आम्ही मिळून आपण चांगल्या पद्धतीने आता, कारण ही एवढं म्हणजे आपल्या स्वतः घराचं काम केल्यासारखं मी याच्यामध्ये नक्कीच लक्ष घालणार आहे आणि आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीने ह्याच्यामध्ये आपलं पार्किंगचं शेड इन्व्हॉल्व आहे, सुरक्षा भिंत इन्व्हॉल्व आहे, मग पोचण्याचा जो मार्ग आहे त्याच्यामध्ये सुद्धा कामं होणार आहे आणि इतर काय काय छोटी छोटी गोष्टी ह्याच्यामध्ये आपण घेणार आहे. तुम्ही जे मास्टर प्लॅनचं बोलत होता ते मला आपला सुद्धा master plan me I think Sarang भैयांनी माझ्याबरोबर शेअर केलेला की त्यांच्यामध्ये सुद्धा हे काय काय आयडियाज होती की आपल्याला, पण त्याच्यासाठी जो निधी लागणार आहे तो नक्कीच अजूनच मोठा आहे, त्याच्यासाठी नक्कीच पुढच्या ह्याच्यात प्रयत्न करू. म्हणजे अख्ख्या परिसराला कुठेतरी जसं आपण ओळख दिली की कुठल्या एकदम म्हणजे आपल्या नाशिकचे असेल नाही तर आपल्या पंढरपूरचं असेल, असं काहीतरी एकदम सुंदर भव्य आपल्याला करायचं आहे, तर नक्कीच त्याच्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने पुढच्या ह्याच्यामध्ये प्रयत्न करू. आपल्या शहरासाठी सुद्धा आता आपली जी नगर उत्थान या हेडखाली आम्ही 2 टप्प्यांनी रस्ते आणलेले आहेत. आपण बघत असाल रस्त्याचं काम एकदम सुंदर पद्धतीने एकदम क्वालिटीचं होत आहे. जेवढे रस्ते आपण आतापर्यंत झालेले बघितले आहेत तेवढेच रस्ते अजून बाकी करायचे आहेत, एवढे रस्ते सँक्शन झालेले आहेत.
ॲक्च्युली काय झालं की नगर उत्थानचे दोन जेव्हा रस्ते आम्ही सँक्शन करून आणलं, त्याच्यानंतर आमची पाणी पुरवठ्याची योजना सँक्शन झाली. पाणी पुरवठ्याची योजना ही 206 कोटीची योजना आहे आणि आम्हाला असं नव्हतं करायचं की आपण एवढे आता निवडणूक येते तर लवकर लवकर सगळे रस्ते करून टाकू आणि मग निवडणूक झाले की तेच रस्ते फोडू आणि त्याच्यामध्ये पाईपलाईनचं काम टाकू आणि मग नंतर परत त्याच्यासाठीच फंड आणून तेच रस्ते परत, म्हणजे ही जी चुकीची गोष्ट, म्हणजे मी समजते ही सरसकट चोरी आहे. आपण जो एवढा प्रचंड मेहनत करून निधी आणतो तो निधी कुणाचा असतो? तो मुख्यमंत्री साहेबांचा तो निधी नसतो, माझा नसतो आणि गुत्तेदारचा नाहीच नसतो. तो निधी आपल्या सर्व लोकांसाठी शासन देतं. आपली डे टू डे लाईफ जरा सोपी झाली पाहिजे, आपल्याला त्याचा फायदा झाला पाहिजे म्हणून तो निधी असतो आणि ते निधीचं काम वापर बरोबर झालं पाहिजे हे मी स्वतःला मी आमदार म्हणून माझं काम समजते की I am the link between लोकांचं आणि शासन. आपण मध्यंतरी जे शासनसाठी लोकांचे प्रॉब्लेम शासनापर्यंत नेणं आणि शासनाची कामं लोकांपर्यंत नेणं हे मी माझं काम समजते. तर नक्कीच आपण रस्त्यांचं काम जरा आता स्लो केलेलं आहे आणि पाणी पुरवठ्याचं काम आता आपण एकदम फास्ट घेणार आहे, कारण ही पाणी पुरवठ्याची योजना मी तर समजते रस्त्यापेक्षा ही योजना आपल्या अंबाजोगाईसाठी गेम चेंजर योजना आहे. ह्या योजनेमध्ये आता आपल्याला अंबाजोगाईच्या सर्व जे इकडे लोक आहेत त्यांना दर 15 ते 10 दिवसाला पाणी येतं. ही अक्षरशः म्हणजे मी जेव्हा या राहायला आली तेव्हाच मला एवढं वाईट वाटलं की अंबाजोगाईसारखे शहर त्याला असं म्हणजे शोभतं का? आपल्या सर्व लोकांना दर 15 दिवसाला पाणी येणं हे एकदम चुकीचं आहे. आता म्हणून ही योजना झाल्यानंतर आपल्याला दर 2 दिवसाला पाणी येणार आहे. आणि ही योजना म्हणजे काय सँक्शन होणार आणि काय नाही, ही झालेली योजना आहे, लवकरात लवकर ती कंप्लीट होणार आणि आपल्याला दर 2 दिवसाला अंबाजोगाईला पाणी मिळणार. या योजनाचे शॉर्टमध्ये मी आपल्याला सांगते, कारण मी समजते ही खूप महत्त्वपूर्णची योजना आहे. ह्या योजनामध्ये आपल्याला 35 किलोमीटरची नवीन पाईपलाईन मांजरा धरणापासून अंबासाखर कारखान्याला येणार आहे. या योजनामध्ये आपले अडिशनल 7 ते 8 नवीन पाण्याचे टँक्स रेडी होणार आहेत. ऑलरेडी आपल्याकडे 6-7 टँक्स आहेत, पण they are not enough. आपण डबलचे टँक्स लावणार आहे, म्हणजे आपल्याला पाणी साठा जास्ती ठेवू शकतो. मग जेव्हा आपलं जे पंप असतं जे मांजरा धरणामध्ये आहे ते पंप जे पाणी खेचतं, समरच्या वेळेस काय होतं, जेव्हा पाण्याची पातळी खाली येते तेव्हा पाणी त्या पंपपासून दूर व्हायला लागतं आणि म्हणून आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाणी मिळतच नाही, आपल्याला बाहेरची सोय टँकर काय काय करायला लागतं. तर आता आपण ती जी पंप आहे ती 200 मीटर आत आम्ही ढकलणार आहे आणि नवीन त्याच्यामध्ये गेल्यामुळे आपल्याला समरच्या वेळेस सुद्धा पाणी भेटणार आणि आपली जी समरच्यामध्ये अडचणी होती म्हणजे उन्हाळ्याची अडचण होती ती नक्कीच कमी होणार आहे. तर ही योजना नक्कीच आपल्याला ह्याचा खूप लाभ मिळणार आहे. आणि दुसरी एक गोष्ट होती, जेव्हा मला आता मी 2019, सॉरी, 14मध्ये गावी आली आणि मग मला 2019मध्ये जेव्हा मुलं झाली तेव्हा मी आणि आपण निवडून आलेलो, कोविडचा काळ होता, त्याच्यानंतर मी आणि अक्षय डिस्कस करत होतो आणि म्हणले की असं कसं की अंबाजोगाई शहरामध्ये माझ्या मुलांना मी घेऊन संध्याकाळी कुठलं चांगलं गार्डन नाही, कुठलं चांगलं पार्क नाही, आपल्याला तिकडे मुलांना बसून थोडंसं झुला झोका स्विंग ह्याच्यावरती आपलं ते स्लाइड्स असतं, प्ले एरिया असं असं काहीतरी आपलं अंबाजोगाई शहरामध्ये गार्डन का नाही? तेव्हा आम्ही विचार, कारण ह्या गार्डनची जेव्हा आम्ही सँक्शन करून आणलं तेव्हा गार्डनसाठी एकही लोकांनी आपल्याला मागणी केली नव्हती, कारण आपल्या मनामध्येच ते नव्हते की असं काहीतरी सुद्धा आपल्याला अंबाजोगाईमध्ये असायला पाहिजे. तर आम्ही जेव्हा गार्डन आणलं तेव्हा आता 20 कोटीचं गार्डन आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये आणि केज शहरासाठी सुद्धा अडिशनल 20 कोटीचं गार्डन आणलेलं आहे. ते आपण 2 टप्प्यात करणार आहे. एक तर इकडे समोरच आपलं इकडे पलीकडे एक 10 कोटीचं आपण गार्डन करणार आहे आणि एक आपण शहरामध्ये मुकुंदराज सभागृहाच्या इकडे दुसरं 10 कोटीचं आपण ते डिवाइड करून 2 गार्डन्स करणार आहेत. आणि हे मी तुम्हाला अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगते, जेव्हा हे गार्डनचं सगळं झालं, आमचं सगळं टेंडर फ्लॅट झालं, सगळं झालं, त्याच्यानंतर मी त्या आर्किटेक्ट म्हणजे हे कोण काम करणार आहे त्यातून मला एक मागून घेतलं की तुम्ही एक पाठवा मला की तुमचं कसं का होणार आहे हे गार्डन, आम्हाला बघायचं आहे आमदारच्या नात्याने. तर तेव्हा तर पहिले तर देवा शॉक्ड की हे कशाला मागतात, हे कोण मागतं, ठीक आहे घ्या. मग त्यांनी आम्हाला प्लॅन दिला. आता 10 कोटीचं गार्डन आणि त्यांनी काय प्लॅन केलेला, काहीच नाही, झाडं लावणार, बाकडे लावणार, बस झालं तुमचं गार्डन झालं. अशी कामं आतापर्यंत होत आहेत, म्हणून आपल्या अंबाजोगाई शहर आणि आजूबाजूच्या ह्याच्यामध्ये सुद्धा परिवर्तन होत नाहीये. मी ते कॅन्सल केलं, मी नवीन आर्किटेक्ट नेमला आणि आपल्या गार्डनमध्ये एक छोटा चिल्ड्रन्स पार्क एरिया असायला पाहिजे, एका साईडला नाना नानी पार्कसारखं छोटं वयस्कर लोकांना बसायला एक जागा पाहिजे, एक वॉकिंग जॉगिंग ट्रॅक आपल्या महिलांसाठी असेल, पुरुषांसाठी असेल, मुलांसाठी रनिंग ट्रॅक असेल, एक छोटं कुठलं तरी पॉन्ड सारखं, एक ब्रिज सारखं, असे तुम्ही बघत असाल. असे तुम्ही पुण्या मुंबईला गेलं की दर वॉर्डातमध्ये एक एक असं गार्डन असतं, तर आपल्या इकडे एक सुद्धा नाही, असं काय नाही. म्हणून आम्ही त्याची सुद्धा काय म्हणतात आपण प्रस्तावित करून आपण ते सुद्धा सँक्शन करून आणलं आणि हा सुद्धा विचार करून की त्याचं चांगलं झालं पाहिजे, म्हणजे आपल्या सर्वांना त्याचा वापर चांगला झाला पाहिजे असा विचार करून हे केलेलं आहे. आता आपले जे नगरोत्थानचे रस्ते सुद्धा आणले आहेत, हे तुम्ही विचार करा, आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये जर आपण शिवाजी चौक तो आंबेडकर चौक रस्ता बघितला, आपण विचार करा बीडमध्ये म्हणजे आपल्या जिल्ह्याचं जे ठिकाण आहे बीडमध्ये आपण कधी ऑब्व्हियसली सगळेजण गेले असेल, तुम्हाला आठवतं त्यांच्या शिवाजी चौकापासून तो रस्ता कसा आहे, एवढा वर्ष अजून तो कसा आहे. आपल्या बाजूचा जिल्हा बघा, परभणी जिल्हा, तिकडे सुद्धा आम्ही जी नगरोत्थानची जी स्कीम सँक्शन करून आणलेली ती तिकडे सुद्धा सँक्शन करून आणलेली आहे, पण तिकडे असं काम झालेलं नाहीये. आजूबाजू सुद्धा आपण जेव्हा बाहेर फिरता, इकडे तिकडे जिल्हाभर फिरता, तेव्हा तुम्हाला असं येत असेल की लक्ष देऊन जर आपण केलं तर खरंच एवढं अवघड नाही, फक्त लक्ष देणारा एवढा दिवस कोणीच नव्हतं म्हणून आपलं कामं एवढी चांगली होत नव्हती. तर नक्कीच RTOची बिल्डिंग सुद्धा आपण लोखंडी ला आपण आणलेली आहे सँक्शन करून, ती सुद्धा एकदम मोठं चांगलं काम चाललेलं आहे. तर नक्कीच अशा पद्धतीने आता जसं हत्तीखानासाठी सुद्धा आपल्याला सांगायचं होतं, हत्तीखाना या ह्याच्या आधी एवढं म्हणजे त्याचा कोणीच लक्ष देत नव्हतं, एवढं खराब झालेलं. तिकडे रात्रीच्या वेळेस तर एकदम त्याचा स्पॉटच एकदम खराब झालेला, खूप चांगल्या चुकीच्या गोष्टी होत होत्या. ज्या दिवशी आम्ही हत्तीखान्याचं काम सुरू केलं, मी तुम्हाला खोटं बोलत नाही, जेव्हा कचरा काढला आणि थोडंसं काम काय 50% तर जाऊ दे, फक्त 10% काम सुरू झालं की दुसऱ्या दिवसापासून लोक तिकडे यायला लागली पर्यटनसाठी. तिकडे आम्हाला बघायचं, इथे काहीतरी चालू आहे, हे तर हत्तीखाना म्हणजे तुम्ही विचार करा, एवढा स्कोप आहे आपल्या अंबाजोगाईमध्ये. मुकुंदराज स्वामी काय म्हणतात व्हॅलीसाठी सो तिकडे आम्ही समाधीसाठी सुद्धा तिकडे निधी उपलब्ध करून दिला आहे, त्याचं काम सुद्धा प्राधान्यपणे चालू आहे. खोलेश्वरचं सुद्धा काम चालू आहे. तर त्या पद्धतीने आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये पर्यटनच्या ह्याच्याने नक्कीच खूप स्कोप आहे. जसं अक्षयने भाषणात सांगितलं की पर्यटन is not alone, त्याच्यानंतर आपण जर हे चांगल्या पद्धतीने केलं तर अख्खं आपलं शहर त्याच्यावर अवलंबून राहू शकतं. म्हणजे ते सुद्धा काहीतरी विचार करण्यासारखं एक मोठी गोष्ट आहे. तर नक्कीच पुढच्या ह्याच्या.